नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातील तालुका कागलमधील यमगे या गावातील एका मेंढपाळ युवकाने UPSC परीक्षेत घवघवीत यश मिळविले आहे. बिरदेव सिद्धप्पा ढोणे, राहणार यमगे असे नाव असून बिरदेवने UPSCमध्ये 551वा क्रमांक पटकाविला आहे. यामुळे सर्वांच्याकडून त्यांचे यशाबद्दल कौतुक केले जात आहे व सर्वांच्याकडून त्यांचा सत्कार होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील तालुका कागलमधील यमगे या गावातील एका मेंढपाळ युवकाने UPSC परीक्षेत घवघवीत यश मिळविले आहे. बिरदेव सिद्धप्पा ढोणे, राहणार यमगे असे नाव असून बिरदेवने UPSCमध्ये 551वा क्रमांक पटकाविला आहे. यामुळे सर्वांच्याकडून त्यांचे यशाबद्दल कौतुक केले जात आहे व सर्वांच्याकडून त्यांचा सत्कार होत आहे.
विद्यार्थ्यांना एकच आव्हान राहील, व्यसनापासून दूर राहा, चांगल्या मित्रांची संगत ठेवा आणि जे ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले झगडत राहा. आर्थिक अडचणी कधीच तुमचा बाधा बनायला नाही पाहिजेत हे मला वाटते, कारण ज्यावेळी तुमची जिद्द आणि चिकाटी खूप अटमोस्ट असेल त्यावेळी मदतीचे हात तुम्हाला 100% सरसावतील, हे माझं मनापासून आणि अगदी मनापासूनचं म्हणणं आहे. कारण माझी सिच्युएशन काही तुमच्या सिच्युएशनपेक्षा खूप जास्त काही वेगळी नाही आहे. We are similarly situated. So मला एवढंच म्हणायचं आहे की प्रयत्न कराल तर यश नक्कीच तुम्हाला भेटेल.